महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा याकरता सुरेखाताई ठाकरे यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत achalpur नगरपालिकेच्या सभागृहात भव्य नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिप अध्यक्ष सुरेखाताई ठाकरे, उद्घाटक पल्लवी गोहाड, राजेश गुजर, ठाणेदार संदीप चव्हाण, महिला व बाल विकास अधिकारी भीमराव वानखडे, श्रद्धा गोरडे, माजी सभापती किरण मालू, माजी सरपंच सविता धंडारे, माधुरी शिंगणे, स्टेला आदी महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. यावेळी सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीवर अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचेही पूजन करण्यात आले. या नोंदणी शिबिराचा प्रारंभ करण्यात आला असता मोठ्या संख्येने शहरातील महिला उपस्थित झाल्या. या योजनेबाबत महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी सुरेखाताई ठाकरे म्हणाल्या की शासनाने या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद केली आहे. अजितदादा पवार यांनी भरीव तरतूद केली असून कुठल्याच अफवेला बळी पडू नका. निश्चितच या योजनेत पात्र ठरणाऱ्या महिलांना हे लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ प्रत्येक गरजू महिलांनी घ्यावा असे आवाहन सुरेखाताई ठाकरे यांनी केले. सोबतच पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने सर्व उपस्थित महिलांना एक वृक्षही भेट देण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी महिला व बाल कल्याण विभाग, achalpur नगरपालिका व पंचायत समिती तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्टेला यांनी केले तर संचालन साक्षी भेले यांनी केले. कार्यक्रमाला माजी जीप उपाध्यक्ष संतोष महात्मे, निखिल ठाकरे, नानू जयसिंगानी, अजय अग्रवाल, आनंद येरोकार, रोहित पांडे, ऋषिकेश बारबदे, विपुल बाटे, मनोज नंदवंशी, वर्षा चौधरी, आशा काडे, ज्योती मोरे, वंदना बोबडे, सुनीता सोनकर आदींनी अथक परिश्रम घेतले. यावेळी पल्लवी गोहाळ यांनी सुद्धा महिलांना मार्गदर्शन केले.
पीएसचा फोन आला. दोन्ही मीटिंग त्यांच्या मुख्यमंत्री महोदयांसोबत सुरू आहे. त्याच्यामुळे त्या म्हटल्या की मला महिलांसोबत बोलायचं आहे की महिलांना काय अडचणी आहेत का किंवा त्या योजने. आणि तुम्हाला हे माहीत आहे की कोणी कोणाशी खोटं बोलू शकत नाही. म्हणून तुम्हाला जर कोणी असं म्हणत असेल की तुमच्या खात्यात पैसे बिशे काही येणार नाही, 2 महिने टाकतील, इलेक्शन झालं, तुमच्यासाठी अतिशय मोठं बजेट त्या सरकारने करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. अंगणवाडी सेविका यांना मी मुद्दाम सांगते की ताई, कुठली घरातली महिला राहिली असेल तर कृपा करून तिच्यावर लक्ष द्या, कारण कुणीही वंचित राहू नये, कारण ही तिच्या शिदोरी आहे, तिची हक्काची शिदोरी आहे. आणि म्हणून हे काम जर तुम्ही आयुष्यामध्ये केलं तर तुम्हाला सुद्धा मानसिक समाधान खूप मोठं मिळणार आहे. आणि म्हणून एखादीला कंटाळून जाऊ दे बाई, होत राहील असं म्हणू नका. वानखडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वानखडे साहेबांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन आणि सगळ्या सूचना तुम्हाला या ठिकाणी दिल्या. आणि तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगते, हा कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये आम्ही महिलांनी तयारी केली नाही, ही तयारी सगळ्या पुरुष भावांनी केली, ज्यांची मी सगळ्यांची नावं, रिंकू भैया असेल, रोहित असेल, निखिल ठाकरे असेल, आमचे अजय भैया अग्रवाल असेल, आमचे नानू भैया असेल, विपुल असेल, ऋषिकेश असेल, गजानन भाऊ असेल, ही सगळी तुम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जेवढी जास्तीत जास्त प्रसिद्धी होऊन त्यांच्या अडचणी सगळ्यांसमोर मांडाल, मला असं वाटते तुमची सुद्धा खरी ओवाळणी आम्हाला रक्षाबंधनला मिळाल्यासारखी होईल. आणि म्हणून सगळ्या पत्रकार बंधूंसाठी पण आपण जोरदार टाळ्या. या ठिकाणी ह्या सगळ्या योजना राबवत असताना आमच्या काही बचत गटाच्या महिला असेल, त्यांचा रिव्हॉल्विंग फंड आता जेव्हा 15,000 रुपये होता, उमेदच्या महिला ज्या कोणी इथे असतील त्यांचा आता 30,000 रुपये सरकारने रिव्हॉल्विंग फंड केलेला आहे. ही अतिशय मोठी अपॉर्च्युनिटी आमच्या बचत गटाच्या महिलांसाठी आहे आणि म्हणून याच्यासाठी सुद्धा आम्ही सरकारचे आभार मानले पाहिजे. तरुण मुलांना सुद्धा स्टायपंड म्हणून 10,000 रुपये त्याला ट्रेनिंगसाठी मिळणार आहे. म्हणून फक्त बहिणींना खुश करून केलं नाही तर भावालाही खुश केलं आणि फार मोठी वीज माफी, आम्हाला बिल माफी, विजाची बिल माफी देऊन या सरकारने शेतकऱ्यांना पण फार मोठा दिलासा दिला आहे. ज्या ज्या शेतकऱ्याच्या बायका असेल त्यांनी सुद्धा, कारण तो पिकवतो म्हणून आम्ही खातो, बरोबर आहे, म्हणून त्या शेतकरी भावांसाठी आणि सरकारसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. भगिनींनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची, शहरामध्ये ग्रामीणमध्ये झाडं लावण्यामध्ये किती भगिनी पुढाकार घेतील? काहींचे हात खाली आहे, त्यांना नसेल पटत तर राहू द्या खाली, किंवा हातच नसेल तर खाली ठेवा, हात असेल तर वर करा. हे बघा, काही गोष्टी इथनं केल्या पाहिजे. जेव्हा हृदयापासून आणि मनापासून काही गोष्टी करतो ना, त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला मिळतं, त्याचा आनंद आपल्याला मिळतो. आणि म्हणून आणि महिलाच क्रांती घडवू शकते आणि म्हणून या सरकार आपल्या महिलांच्या पाठीशी आलं. त्यांना माहीत आहे की महिला ही खाली खेचू शकते आणि महिला ही क्रांती करू शकते आणि म्हणून तुमच्या पाठीशी सरकार राहिलं आणि म्हणून आम्ही या सरकारचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी आमच्या महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे त्यांनी हे सगळं लावून धरून अर्थ खातं आमच्या आदरणीय अजितदादांकडे आहे. या बजेटमध्ये तरतूद.
सानू खान सह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.